आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा केबी न्यूज.
जयसिंगपुरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे जंगी स्वागत. जयसिंगपूर येथे गेल्या पन्नास वर्षांपासून भीमसैनिकांचे स्वप्न असलेला महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा अखेर जयसिंगपूर नगरीत विराजमान झाला असून त्याच्या स्वागतासाठी शहरात अभूतपूर्व उत्साह उसळला. शहरातील प्रमुख मार्ग निळ्या झेंड्यांनी सजले होते. शिवतीर्थ येथून मिरवणुकीचा प्रारंभ झाला. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर व नगरपालिकेच्या मुख्याधिकारी टीना गवळी यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी भंते ज्ञानज्योती गुगवाड यांनी पुतळ्याचे पूजन करून बौद्ध वंदना दिली. मिरवणुकीत लेझिम पथक, धनगरी ढोल, ऐतिहासिक बोलके चित्ररथ, महिला दांडपट्टा आणि करबल पथक यांनी आकर्षक सहभाग नोंदवला. भीमकन्या दीपाली शिंदे यांचे प्रेरणादायी भाषण आणि डॉक्टर आंबेडकर यांच्या जीवनकार्यावर आधारित चित्ररथ हे मिरवणुकीचे विशेष आकर्षण ठरले. नांदणी नाका ते क्रांती चौक या दरम्यानच्या मार्गावर हजारो भीमसैनिकांनी फुलांची उधळण करत जय भीमच्या घोषणा दिल्या. अनेक ठिकाणी जेसीबीच्या सहाय्याने फुलांचा वर्षाव तर विविध समाज बांधवांनी पेढे लाडू वाटप करून आनंदोत्सव साजरा केला. मिरवणुकीची सांगता क्रांती चौकात झाली. या ठिकाणी गेल्या विधानसभा निवडणुकीदरम्यान दिलेल्या अभिवचनानुसार पुतळा बसवून आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी आपले वचन पूर्ण केले. त्यामुळे बौद्ध समाज बांधवांच्या वतीने आमदार यड्रावकर आणि माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांचा सत्कार करण्यात आला. जयसिंगपूर नगरीत या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी हजारो भीमसैनिकांनी उपस्थित राहून जय भीम नमो बुद्धाय च्या घोषणांनी परिसर दुमदुमून टाकला. केबी न्यूज हातकणंगले प्रतिनिधी सचिन लोंढे.